नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खिचडी. खिचडी बनवण्याच्या अगोदर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण इथे घेतलेले आहे हे सर्व साहित्य खिचडीचे. इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे रेशनचे आणि एक वाटी तुरीची डाळ आहे. चला तर मग फोडणीची खिचडी बनवण्यासाठी इथे छान मसालेदार खिचडी बनवण्यासाठी आपण दोन तीन पड्या कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर जिरं, मोहरी छान फुलू द्यायचं तेलामध्ये. आता ते फुलल्यानंतर इथे आपण कांदा टाकत आहे. दोन कांदे आहेत हे. कांद्याला छान परतवायचं, छान परतून घ्यायचं, कांद्याला हलवून घ्यायचं छान. आता शेंगदाणे टाकून घेऊ. खिचडी तर शेंगदाण्यांबगैर <laughs> अपूर्णच खरंच. खोबरं पण टाकलेलं आहे आपण. छान मिक्स करून घ्यायचं. आता अद्रक लसूणची ही पेस्ट आहे ती टाकायची आहे. अद्रक लसूण, वा काय छान सुगंध येत आहे. अद्रक लसूण टाकल्यावरती बटाटे टाकायचे आवडीनुसार. मी इथे दोन बटाटे घेतलेले आहे छोटे. इथे आपण फुलगोबी टाकत आहे, नाही टाकली तरीही चालेल. आणि एक वाटी आपण इथे वटाणे टाकत आहे. वटाणे टाकल्यावरती आता दोन टमाटर आहे हे बारीक चिरलेले, ते टाकत आहे आपण. खिचडी म्हटली म्हणजे छान छान ह्या भाज्या पाहिजेच. खूप छान स्वाद येतो मग खिचडीला आणि कुणी खात नसेल ते सुद्धा खातील खिचडी आवडीने. हे बघा किती छान कलरफुल दिसत आहे. आणि इथे एक चमचा आपण धना पावडर टाकलेली आहे. इथे आपण गरम मसाला सुद्धा टाकू शकता, मी नाही घेतलेला आहे. आणि दोन चमचे आपण इथे लाल मिरची पावडर टाकत आहे. आणि छान गॅस मंद करायचा आणि मग टाकायची चटणी, म्हणजे ती जळत नाही. आता इथे मी पाणी टाकत आहे. एक ग्लास, दोन ग्लास म्हणजे तीन ग्लास आणि थोडं अजून लागेल आपल्याला असं वाटते. छान शिजली पाहिजे खिचडी. आणि हे थोडं वरती टाकलेलं आहे मी, अर्धा ग्लासपेक्षा थोडं कमी. हळद, मीठ, अंदाजानुसार मीठ टाकायचं चवीनुसार. मग छान स्वाद येतो खिचडीला. थोडं झाकून ठेवायचं थोडा वेळ. आपण इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. छान ते स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ. डाळ तांदूळ धुतल्यानंतर इथे आपल्याला डाळ तांदूळ शिजायला टाकायचे आहे कुकरमध्ये. छान मिक्स करून घ्यायचे, छान हलवून घ्यायचं, आपल्या चमच्याने छान हलवून घ्यायचं सर्व साहित्य खिचडीचं. आता खिचडीमध्ये आपण टाकूया मस्तपैकी कोथिंबीर. झटपट अशी बनणारी खिचडी सर्वांना हवी हवीशी, सर्वांना आवडती. आणि आपण कुठे बाहेर गेले तर झटपट आपण काय खिचडीच बनवतो.
बाहेरून आल्यावरती काय बनवायचं, उशीर झाल्यावर तर खिचडी. चला आता कुकर लावून घेऊ आपण. इथे कुकरच्या खिचडीसाठी चार शिट्ट्या होऊ दिल्या. आता जी असेल ती थोडं थंड होऊ दिलं आणि असेल ती वाफ काढून घेतली. हे बघा, वा किती छान झालेली आहे आपली खिचडी. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच करा, किती छान आणि सर्वांना आवडेलच ही खिचडी. ह्या पद्धतीने खिचडी नक्कीच बनवा, सर्वांना आवडेलच. आता इथे वाढून घेते. खिचडी बघून तर खूप भूक लागलेली आहे. आता जेवण करायची वेळही झालेली आहे. तर चला मग आता जेवण करून घेऊ आम्ही. तोपर्यंत tata bye bye. Thanks for watching my video. तुम्हा सर्वांना thank you.